ह भ प shivanand maharaj shastri, Chitrakutdham official.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, सर्व सुखाची आशा जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला, सर्व सुखाची आशा जन्म गेला.
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला.
हिंडता दिशा क्षीण पावला, हिंडता दिशा क्षीण पावला,
हिंडता दिशा क्षीण पावला, हिंडता दिशा क्षीण पावला.
माया वेष्टीला जीव माझा, माया वेष्टीला जीव माझा, माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी.
माया
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा, जीव माझा, जीव माझा.
येवले बापू.
किती बेकार आहे अशा सांगू का तुम्हाला? तुमच्या भाषेत सांगतो, एक उदाहरण सांगताय का. एक साधू होता, संन्यासी महात्मा भरतांना. एक दिवस एका भिक्षुकी करता करता एका गावामधून जाऊ लागला आणि गावातून जाता जाता कैलास महाराज गावात गेला आणि त्या गावामध्ये एक नदी होती, सुंदर पाणी खळखळ खळखळ त्या नदीला वाहत होतं. आणि त्या नदीच्या घाटावरती काही महिला मंडळी माता माऊल्यांनो कपडे धुत होत्या. आणि कपडे धुत असताना त्यानं त्यातल्या एका स्त्रीकडे त्याची नजर गेली आणि त्या स्त्रीला पाहून त्याची बुद्धी बदलली आणि त्याला असं वाटलं की ही स्त्री माझ्या योग्य आहे, एवढी सुंदर स्त्री जर मला अगोदरच भेटली असती तर मी संन्यास दीक्षा घेतली नसती. पण तरीही म्हणलं आता एकदा डेअरिंग करून बघू. गेला भांडे महाराज तिथं त्या स्त्रीजवळ आणि त्या माऊलीला म्हणू लागला, तुम्हाला जर वाईट वाटणार नसेल तर एक गोष्ट बोलू. ती म्हणली अगदी बोला म्हणे बिंदास्त. मग हा सांगू लागला म्हणे मला तुमच्या बरोबर लग्न करण्याची इच्छा झाली. कोण सांगतंय? संन्यासी बाबा साधू महात्मा म्हणतोय मला तुमच्या बरोबर लग्न करण्याची इच्छा झाली आहे. ती म्हणली of course I am always ready, मी तयार आहे कधीही तुमच्यासोबत लग्न करायला, पण माझी एक अट आहे, माझी शर्त आहे. काय अट आहे म्हणे तुमची? बबनराव तिने सांगितलं एक काम करा, तुमचा जो हा साधूचा वेश आहे तो काढावा लागेल, अंगावरची भगवी वस्त्र काढावी लागतील, जटाविटा सगळं क्लीन करावं लागेल आणि सुंदर हँडसम माणसाप्रमाणे बनून अगदी tie shirt pant T shirt बढिया शर्टिंग करून इन बिन करून तुम्हाला यावं लागेल. हे म्हणलं बस एवढंच? म्हणलं हो, आत्ता जातो आणि रेडीच होऊन येतो. म्हणलं इथंच थांब. गेला नावी दादाच्या दुकानामध्ये गेला आणि नावी दादाच्या दुकानात जाऊन त्याने सगळं रेडी झाला. हो, शर्टी मस्त सध्याच्या आधुनिक युगाप्रमाणे तो कट मारला मस्त भारी. आणि आता सगळी तयारी झाली, पूर्ण क्लीन झाला, रेडी झाला. तेवढ्यात नावी दादानं त्याला सांगितलं म्हणे बाबा पैसे द्या ना. आता खिशेच नाही, साधू होता, खिशात पैसे बी नाही खिसे बी नाही. पण आता नावी दादा काही सोडायला तयार होईना ना, काहीतरी द्यावं लागेल म्हणे तुम्हाला, मी मोबदला दिल्याशिवाय तुम्हाला नाही जाऊ देणार. आणि मग त्यानं पाहिलं, ती झोळी होती जुनी, लक्ष द्या, त्या झोळीमध्ये भरताना एक तांब्याचं जुन्या काळातलं तांब्याचं भगुनं होतं. त्याने ते भगुनं काढलं, सांगितलं माझ्याकडे साहेब दुसरं काही नाही, माझ्याकडे तेवढं भगुन आहे, हे भगुनं घेऊन टाका. दिलं त्या नाव्याला ते भगुनं. त्याने म्हणलं आता झोळीचं तरी काम आहे, काय काम आहे, भगुनच गेलं. हा, झोळीमध्ये भाकरी घ्यायचा आणि भगुन्यामध्ये भाजी घ्यायचा आणि उदरनिर्वाह करायचा. आता भगुनच गेलं तर झोळी ठेवून तरी काय करायचं. मग झोळी बी दिली टाकून आणि निघाला सज्जन हो. आला नदीवर आला, येऊन पाहतो तर ती बाई कशाला राहिली तिथे, बाई गेली घरी निघून. बघू लागला, इकडं पाहतोय तिकडं पाहतोय, या गलीला जातोय त्या गलीला जातो, सगळा गाव त्यानं शोधून काढला, पण मायबाप ती बाई त्याला भेटली नाही.
दिवसभर बाईचा शोध घेत घेत बाबा थकून गेला. दिवस मावळतीला अंधार पडायला लागला. काय करावं कळना कोरडेदाजी. शेवटी आता कुठंतरी विसावा केला पाहिजे, विश्रांती केली पाहिजे. बघू लागला, शोधू लागला कुठं थांबावं. त्याला माहिती होतं या गावाच्या बाजूला एक संन्याशाचा आश्रम आहे. पोकळे काका त्या संन्याशाच्या आश्रमाच्या दिशेनं हा संध्याकाळच्या वेळेला गेला. मंद अंधकार झालेला होता, दिवस मावळून गेलेला होता भरत महाराज. आणि तेवढ्यामध्ये हा गेटवर आश्रमाच्या येऊन उभा राहिला. आतमधल्या आश्रमातल्या संन्यासानं याच्याने असं केस पूर्ण कमी केलेले होते. मग त्या संन्याशानं ओळखला, रे म्हणला हा आपल्याच कळपातला दिसतोय. पण गेट उघडल्याबरोबर त्या आश्रमातल्या संन्याशानं त्याला विचारलं, किमते पर्वणी मुंडनम. लक्ष द्या काय म्हणतोय तो संन्यासी, किमते पर्वणी मुंडनम. कारण संन्याशाला केस कधीही तुमच्या आमच्यासारखे कापता येत नाहीत. संन्याशाला जर केस कापायचे असतील तर त्याला पर्वणीची वाट बघावी लागते. त्या आश्रमातल्या साधूने त्याला विचारलं, किमते पर्वणी मुंडनम, कोणत्या पर्वणीवर तुम्ही केस कापलेत? काल परवा दिवशी मी पाहिलं तुमच्या डोक्यावर केस होते आणि आता तुमच्या डोक्याला केस नाही, तुम्ही केस कापलेले आहेत. पण पर्वणी कोणती? कारण कालही पर्वणी नव्हती, परवा बी पर्वणी नव्हती ना आज बी पर्वणी नाही. मग नेमके केस कोणत्या पर्वणीवर कापले? त्यावेळेला यानं उत्तर द्यायला सुरुवात केली. नाना हा म्हणू लागला, पर्वणी ऐकायची का तुम्हाला? म्हणला ऐका. आणि मग तो पर्वणी सांगू लागला, सज्जन हो ऐका. आशा रे आशा केश नाशा, नदी बहती है झुंझुना. आशा रे आशा केश नाशा, नदी बहती है झुंझुना. एक नार ऐसी बाजुंदा मिली, हजाम ले गया भगुना. एक नारी अशी मिळाली, त्या बाईच्या चक्कर मध्ये बघून बी गेलं, झोळी गेली, सगळंच गेलं, तेल गेलं आणि तूप गेलं. विठाला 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 विठाला. ज्या संसारामध्ये, ज्या प्रपंचामध्ये तुम्ही आम्ही सज्जन आहो, कायमस्वरूपीचं सुख, कायमस्वरूपीची विश्रांती आणि कायमस्वरूपीचं समाधान शोधत आहोत, त्या संसारात ते नाहीच. संसार दुःख मूळ
चौकडे संसार दुःख
वा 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 वा. वा वा वा. काकडा जुन्या वार करायला पक्के पाटे. हा, काकड्यातले प्रमाण देणं सोपं आहे, पण त्याचं ध्रुपद ध्यानात ठेवणं सगळ्यात अवघड आहे. विठाला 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 विठाला. आयुष्यामध्ये केवढीही जरी उलता पालत केली ना सज्जन होत, इथं समाधान नाही. पहा, ऐश्वर्यावाल्याला बी समाधान नाही वाटत, सत्तेवाल्याला नाही, संपत्तीवाल्याला नाही, कुणाचंच समाधान नाही झालेलं. एक होता सज्जन हो राजा रावण. राजा रावण, त्या रावणाकडे कमी ऐश्वर नव्हतं, साधी संपत्ती नव्हती त्याची. कोटी घरे जेथे काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्तकोटी. एवढं सगळं ऐश्वर राजा रावणाचं होतं सज्जन हो. इशारा बोटाचा केल्याबरोबर काम व्हायचं, पण सगळं असून सुद्धा मनाला समाधान नव्हतं. तो त्याची खंत व्यक्त करतोय. कदा निलिंप निर्झरी निकुंज कोटरे वसन विमुक्त दुर्मती सदा शिरस्त मंजली वहन विलोल लोल लोचने ललाम भाल लग्न कसी बेती मंत्र मुच्चरन कदा सुखी भवाम्यहं.
दृशद्विचित्रितल्पयोर्भुजङ्गमौक्तिकस्त्रयोर्गरिष्ठरत्नरोष्ट्रयो सुहृद्विपक्षपक्षयो तृणारविन्द चक्षुषो प्रजामही महेंद्रियो समप्रवर्तितः कदा सदा शिवं भज सदा शिवं भजाम्यहम. काय म्हणतोय राजा रावण आहे का? कदा निलिंप निर्जरी निकुंज कोटरे वसन. कधी जीवनातल्या एक विचार करा सज्जना हो, अरे 80,000 बायका होत्या ज्या राजा रावणाला, ज्या पंचकन्येमध्ये या राजा रावणाच्या पत्नीचं नाव आहे सज्जन हो, जगातल्या विश्वसुंदरीमध्ये टॉप 10च्या लिस्ट मध्ये ज्याच्या बायकोचं नाव आहे, जगातल्या सर्वात सुंदर स्त्रियांमध्ये ज्याच्या बायकोचं नाव आहे, जी पत्नी सज्जन हो, नाव होतं जिचं मंदोदरी. पंचकन्या स्मरेण नित्यम महापातकनाशनम, अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा. त्या मंदोदरीचं नुसतं नाव जरी घेतलं पापाचं निर्मूलन होतंय सज्जना हो. अशी मंदोदरी सदैव ज्याची दासी होती. पण तरीही आशा किती वाईट आहे पहा हो, आपल्या ताटात किती बी चांगले पदार्थ असू द्या हो, तरी बी शेजारच्या ताटाकडे बघत आहे. सगळ्यात मोठे रामायण आपल्याला हे शिकवतंय सज्जन हो. मी म्हणेल ज्याला हे जीवन जगणं जमलं ना आयुष्यात त्याला कुणीच मागं खेचू शकत नाही. लक्षात घ्या, प्रॅक्टिकली आपल्याला हे जगता आलं पाहिजे. राजा रावणाकडे 80,000 पत्न्या होत्या, त्यातली प्रमुख पट्टराणी मंदोदरी असताना देखील माझ्या जानकी मातेकडं कुदृष्टीने वाईट दृष्टीने पाहण्याची हिंमत त्यानं केली. नको जाऊ मना वासनेच्या संगे,
नको जाऊ मना
वासनेच्या संगे नको जाऊ मना, वासनेच्या संगे नको जाऊ मना.
वा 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 वा,
पाहते रावणा काय झाले, पाहते रावणा काय झाले, इंद्रपणे भोग चंद्र झाला काळा, इंद्रपणे भोग चंद्र झाला काळा.
वासनेच्या संगे नको जाऊ मना, पाहत्या रावणा काय झाले, पाहत्या रावणा काय झाले. वासनेच्या संगे नको जाऊ मना,
वा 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 वा, जोरदार टाळी एकदा बांडे महाराजांसाठी. शेवटी मॅच विनर खेळाडू जे असतात ना, शेवटच्या बॉलवर मॅच फिरवते. हा जबरदस्त, <laughs> क्या बात आहे. आणि प्रमाण सुद्धा असा शॉट बी असा मारणार, तो बॉल म्हणजे असा मध्ये आधी त्या रेषेच्या आत नाही पडा पाहिजे, आउट ऑफ स्टेडियम, डायरेक्ट बाहेर शोधित राहा, कोर बी तुम्ही तिकडे बघत राहा. परफेक्ट प्रमाण. वासनेच्या संगे नको जाऊ मना, पहा त्या रावणा काय झाले, पहा त्या रावणा काय झाले. रेड सिग्नल संतांनी लावून दिला, रेड सिग्नल. त्या वासना, इच्छा, अपेक्षा, कामना, तृष्णा ह्या सगळ्या एकच आहेत, बहिणी बहिणीच आहेत सगळ्या. या खानवाट्यात कोणाच्या बी नादी लागलं की बरबादीच आहे. संतांनी रेड सिग्नल दिला, अरे आपली 10 एकर आणि 25 एकर आणि 50 एकर काहीच नाही, किरकोळ गोष्टी आहेत. राजा रावणासारखा माणूस हे करीन आणि ते करीन म्हणणारे माणसं, मंत्र्याला मॅनेज करीन ओ कॅबिनेट मंत्री आपल्या खिशात म्हणणारे माणसं, पण सगळे सगळ्यांना इंडिकेटर दिलंय. किती बी तुम्ही आयुष्यात मोठे असलात तर राजा रावणापेक्षा जास्त श्रीमंत असू शकत नाही. शेवटी त्याला सुद्धा धुळीला मिसळावं लागलंय. कशामुळे? फक्त आणि फक्त वासना पूर्ण नाही झाली त्याची. खऱ्या अर्थानं ही वैषयिक वासना जीवनात पूर्ण होत नाही. लक्षात घ्या, दोन प्रकारची वासना आहे. एक वासना आहे वैषयिक वासना आणि दुसरी वासना आहे भगवत वासना. वासनाच करायची नाही का ना, वासनाच करायची ना तर देवाची केली पाहिजे. ती वासना फार मंगल आहे बघा, तिची दुर्गंधी येत नाही, तिचा सुगंध आहे, त्या वासनेचा सुगंध आहे. आणि वैषयिक वासना हा किती बी घ्या ती संपत, ती पूर्ण करू शकत नाही माणसाची इच्छा. विठाला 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 विठाला.